बरं चला, बागा बघित झालेली आहे तुमची.
हा हा.
तुम्हाला काय विचारायचं असेल ना तर तुम्ही विचारून घेऊ शकता.
अहो नाव बी विचार. हम्म, तेच नाव बी विचारा की जरा.
बरं विचारायचा भाग म्हणून विचारतो आपलं. हा, नाव काय बाळा तुझं?
पूजा तुकाराम जाधव.
शिक्षण काय झालंय?
आता बारावी झाली. म्हणजे
घरकामाची आवड आहे तुला? येतात सगळी
हो सगळे येतं.
चांगले बाबा, टेन्शन नाही, स्वयंपाक येते म्हणल्याची.
स्वयंपाक कामं?
अहो गरीब घरातले माणसं, शेतातले मजुरीपासून ती सगळं त्यांनी केलेलं आहे, सगळं भोगलंय, वाट्याने करून खाल्लेली असे म्हातारा म्हातारीने.
नाही चालतंय, आम्ही गरिबीतनच वर आलेलो आहे. बरं शेतात काम करशील का?
हो करेल ना.
बर नाही, शेतात काम केलं तरी हरकत नाही, नसन केलं तुला नोकरी वगैरे छोटे मोठे व्यवसाय काय करायचा असेल ते सुद्धा कर, आमची तयारी आहे बरं का.
चालेल ना.
बरं लग्नाबद्दल आमचं काही जास्त म्हणणं नाही, पण लग्न तुम्हाला मानापानाने करून द्यावं लागेल.
हा, त्यांच्या ऐपतीनुसार जसं जमून तसं देतील करून.
हा हा देऊ ना.
आणि कसं आहे माहिती आहे का, आमच्या पोराला बी चांगलं शिकवलेलं आहे, शिक्षणाला त्याच्या मरणाचा खर्च झालाय बघा.
हा. आणि आम्ही नाही केला का पोरीला खर्च?
नाही
आमचा बी मस्त लय खर्च झालेला आहे. हा, थोडीफार काहीतरी सहकारी मदत करावं लागन आणि एक माणसाने कसं करून द्यायचं एवढं नाही ना, वर लोड होणार आहे आम्हाला.
आहे नाही तसं नाही म्हणत मी, पण तुमच्या मुलीचं शिक्षण झालंय बारावी, याचं शिक्षण झालं इंजिनिअरिंग.
मग? हा. हा मग.
मग या इंजिनिअरिंगला साधा खर्च आहे का? शिवाय बघा आमचा मुलगा पुण्यात राहतो, तिकडं फ्लॅट बीट आहे, ते म्हणजे जरा आता आम्ही एवढा खर्च केला म्हणलं तुम्हाला पुढचं पाऊल टाकावं लागेल एखादं.
हा.
काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
नाही आमचं स्पष्ट म्हणणं काय आहे, लग्न चांगलं थाटामाटात लावून द्या मानपानाने, आणि नाही म्हणायला वर एक पाच एक लाख रुपये हुंडा देऊन टाका.
हा, रामकृष्ण हरी.
हुंडा?
पाच लाख म्हणल्या जरा ओव्हरलोडच होते बरं का, थोडंफार कमी करून द्यावं लागेल. दोन चार लाख म्हणलं तर देऊ, चित्र बित्र विकावं लागते, एखादा कोपऱ्यात काढावं लागेल मला एवढं म्हणल्यावर. थोडं सांभाळून घ्या.
कसं आहे माहिती आहे का नितीन भाऊ, आपली माणसं हितच चुकतात बघा.
हा.
कसं आहे, तुम्हाला चांगलं स्थळ पाहिजे, पोरगा चांगला पाहिजे.
आणि पोरगी एवढं जोरात चित्रासारखी, एवढं सोनं जोरात आहे, एवढं शिकवलं कसं वाच.
त्यांनी लय व्यवस्थित सांभाळलेलं आहे, तुम्हाला काही कमी नाही पडून देणार, कधी क- कसली खंत नाही येऊन देणार पुढं.
अहो ते तर सगळं आहे, त्यांचं कर्तव्यच आहे ते.
थोडंफार काहीतरी बघा.
नाही नाही हे बघा, तुम्ही लेझर म्हणत असाल ना पाच नाही चार लाख द्या आणि लग्न आपलं करून टाकू. आज जनरी ते जे ते देते हुंडा, त्याला काय तवा.
बरं आता ही म्हणते तसं त्यांना काही ऐकल्याशिवाय काय पर्यायच नाही.
तेव्हा आता त्यांचा प्रश्न झाला.
मग काय तर.
आता इंजिनिअरिंगच्या वेळी आम्हाला पोराच्या वेळी काय काय दाग दागिने विकायची ते आम्ही मागं हटलो का? हा खर्च केलाय कराय तेवढा त्याला.
अहो उद्या तुम्हाला पगार चालू झाला, आम्हाला एवढा खर्च करून आमच्या लेकराला तुम्हाला हवाल करायची, तसं तुमचा पगार शिकेलच
हे बघा,
अहो ऐका.
राहील. बघ बाय आता आमच्या पद्धतीने जसं होईल तसं करू, बघू आता दहा पाच रुपये करावं लागतं, कसं व्हायचं एवढा हंडेल अवघड होईल.
अहो तुमची पद्धत लांब राहू द्या, लोक इकडं सोनं देतात, आम्ही सोनं मागितलं का तुम्हाला?
ओ थांबा. आई मला हे लग्न नाही करायचं.
काय लग्न नाही करायचं?
नाही करायचं मला लग्न.
ही पोरगी आताच एवढं बोलायला लागली.
अहो मग तुमच्याकडे सगळं असून सुद्धा तुम्ही आमच्याकडून हुंडा घेताय आणि त्याला इंजिनियर केलं का आमच्या उपकारासाठी केलं काय तुम्ही? आमच्याकडून हुंडा घ्या याच्यासाठी?
हे बघा, हे जर असं उलट पालट बोलणं असेल ना, आम्हाला लग्न नाही करायचं मग.
अहो खरं आहे, रिच रे लेकराचं.
असं नाही करायचं म्हणजे
असं नाही करायचं म्हणजे आमच्या ऐपत नाही एवढं द्यायची. आम्ही गरीब आहे तुम्हाला माहिती आहे ना, कुठून देणार माझे आई वडील?
अगं लग्नासाठी केलेली असती घरच्यांनी तयारी.
मग लग्नासाठी मग तुम्हाला मुलगी पाहिजे का हुंडा पाहिजे?
तू हे बघ बाळा, ह्यो मोठ्या माणसाचा विषय.
मोठ्या माणसाचं काही नाही. कुठून काय आणि तू काय जमीन विकणार आहे का आता माझ्या लग्नासाठी?
अगं मस्त खरं आहे, पण आता म्हणलं होईन लग्न चांगले जागा तर.
काय होईल लग्न? ते आताच एवढं करताय, पुढे जाऊन तर काही मागतील मग.
हा बाया.
हा, पुढे जाऊन कशाला मागो आम्ही? हा? आणि बाळा हे बघ, जमिनी अशा अडचणी आल्या इकायसाठीच असतात.
कोणती अडचण? आत्ताशी बारावीला आहे मी, पुढं शिकल मी.
शिकशील पण असं चांगलं स्थळ भेटणार आहे का नितीन राव?
काही नाही, शिक्षण झालं का सगळं चांगलं भेटतं.
हे बघा,
आता तिचं एवढं ती बोलते म्हणलं एवढं फोडून काय करणार मी तरी.
अहो दादा कसं म्हणजे बोलती म्हणजे तुम्हाला पण माहिती ना आमची परिस्थिती काय आहे. आई रोजाने कामावर जाते माझ्या.
हे बघा, तुम्ही अपमान करताय बरं का मग आमचा.
अपमान कसला अपमान?
हा तेच म्हणलं, आम्हाला अपमान करण्यासाठी बोलवले का तुम्ही तर?
नाही कसला अपमान झाला? तुम्हीच आमचा अपमान करताय.
मग काय अपमान केला तुम्ही आम्ही आमचं तुमचा? हा
आम्ही काही तुमचा अपमान नाही केला. मला हे लग्न करायचं नाही आणि आताशी मी बारावीला आहे.
मग कशाला बोलायचं आम्हाला इथं?
हा, बोलावलं कशाला मग आम्हाला? हा, आम्ही का दुनियाची वेगळी मागणी केली का?
तेच ना,
वेगळी मागणी केली म्हणजे तुम्ही आ- आमच्या ऐपत बघून बोला ना.
अहो ऐपत बघून मग लग्न जमवतानाच सांगायचं आमची ऐपत नाही हुंडा द्यायची.
मग तुम्ही पण श्रीमंत मुलीकडे जायचं, मग जा तुम्ही, चांगली मुलगी भेटन तुम्हाला, निघा.
चला इथनं, काय ऐकत बसलात?
तिचं अजून पण तिचं म्हणणं आहे ना, एवढं वय नाही झालेलं तिचं, ते आताशी बारावी झाली, तुझं झालेलं आहे आता.
हा
आणि ते तुम्ही ग्रॅज्युएशन करीन आणि नोकरीला लागन तर आपली काही करीन, ते त्यांच्या आईबाप बघून घेते.
अहो पण हुंडा ते थोडं
काय तुम्हाला निघा म्हटलं तरी तुम्ही अजून बोलताय.
हो जाऊन चला चला
अहो चला की, काय ऐकायला लागला तुम्ही एक बोलणं.
चला.
जा हुंडेवाले पोरगी बघा दुसरी.
हुंड्याच्याच मागली इथं.
असा अपमान.
हो चला की.
दादा याच्यानंतर अशी सोयरी का आणू नका, मी तुमच्या पाया पडते.
जाऊ दे तुम्ही.
आमच्या ऐपत नाही एवढी हुंडा द्यायचं.
मला नव्हतं माहिती पैसे मागणार आहेत, पैसे हुंडा मागणार आहेत.
एवढा मुलगा इंजिनियर आहे तरी त्यांना कमीच पडतंय का?
जाऊ दे, आपलं पुढं शिकायचं बघ.
पण बघा ना, पैशाच्या मागली तर हुंडा मागत आहे तितक्या म्हणलं बरं नोकरी करा.
आणि तुला काय जमीन विकायला लागली.
वाटतं आपल्याला चांगलं होईल म्हणून वाटतं, पण जाऊ द्या चला.
अगं म्हणलं एकुलती आपली लेकरू आहे, चांगलं होईल.
जाऊ दे.
हे बोबाटा नका करू, कोणाला म्हणू नका, आलं तर थोडक्यात कोणाला माहित पण नाही.
जाऊ दे. हा
कसं उद्या चार चौघात जर गेलं तर परत उद्या ही बी होणार नाही.
चल जाऊ दे बरं.